जुन्याचेच तर पैसे नाही भेटले. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला पर लाभार्थी पन्नास रुपये फॉर्मप्रमाणे देईल, पण अजूनपर्यंत आम्ही आठ हजार जवळपास तालुक्यातले आठ हजार नऊ आठ ते नऊ हजार फॉर्म भरले आणि आमच्या गावातूनच पाचशे फॉर्म भरले, तर त्याचे पन्नास रुपयेप्रमाणे अजूनही आम्हाला मोबदला मिळाला नाही.
आता मला सांगा, यांनी जे जी आर काढताना त्यांना कळलं नाही का ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, जे आयकर भरतात, जे ज्यांचे पे श्रावणबाळ योजना घेतात आणि वृद्धकाळ योजना घेतात, या योजनेच्या ज्या महिलांनी पैसे घेतलेले आहेत त्यांचा सर्वे करा आणि त्यांना ते योजनेतून वंचित करा. हे आम्ही कदापि करणार नाही. का आम्ही आम्हाला गावात राहतात, गावात राहावं लागतं, आम्हाला गावाचे संबंध असतात आणि या सरकारने आमच्या त्या गावातल्या मंडळीशी आम्हाला भांडण लावलेला, आम्ही हे कदापि हे करणार नाही. आणि आता आम्ही याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम कदापि करणार नाही.
बरं, लागणार जाईल, त्यांनी का मार खावा? तुम्ही पाठवा ना भाजपचा तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, आमदाराला पाठवा, निकष कराल, त्याची निकष ठरवाला, ते करेल. म्हणजे मतं घेताना तुम्हाला बरं वाटलं आणि आता कापाला तुम्ही अंगणवाडी सेविकासमोर करताय, ही चुकीचं आहे.
लाडक्या बहिणींचे पैसे परत मागणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. नियमाच्या बाहेर फायदा घेणाऱ्यांचे पैसे बंद होणार असंही फडणवीस यांनी सांगितलंय.
कुठलाही नवीन निकष नाही. योजना घोषित केली त्यावेळेस जे निकष होते त्या निकषांपेक्षा वेगळं ज्यांनी अर्ज केला त्यांच्यावरच ही कारवाई होते आहे. मला आनंद आहे की आमच्या काही लाडक्या बहिणींनी स्वतः निर्णय केला की आम्ही निकषाबाहेर गेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही हे या ठिकाणी सोडतो आहोत. कोणाचेही पैसे आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. पण आम्हीही जनतेच्या पैशाचे कस्टोडियन आहोत. आम्हालाही महालेखाकाराला म्हणजे सीएजीला उत्तर द्यावं लागतं. त्यामुळे नियमाच्या बाहेर जर कोणाला फायदा पोचत असेल तर त्याच्यावर सीएजीचं ऑब्जेक्शन येणारच आहे आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल.
लाडकी बहीण लाभार्थ्यांमध्ये मोठी घट झाली आहे. गेल्या एका महिन्यात पाच लाख लाभार्थी घटले आहेत. विरोधकांकडून सरकारवर हल्लाबोल उठवलाय.
त्याच्यातले धोके आणि त्रुट्या का माहिती नव्हत्या?
विधानसभा निवडणूक प्रचाराच्या काळात या योजनेची घोषणा करण्यात आली होती. योजना सुरू झाल्यानंतर सात हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. आतापर्यंत दहा हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत. विरोधकांकडून या योजनेवर टीका सुरू झाली आहे. यामागे कारणही आहे. या योजनेसाठी अर्ज करताना सरकारी यंत्रणांनी निकषाकडे लक्ष न देता सरसकट अर्ज मंजूर केले आहेत.
ज्या महिलांकडे किंवा ज्यांच्या घरात चारचाकी वाहन असेल अशा बहिणींचे अर्ज थेट बाद होणार. अशा लाभार्थ्यांचं नाव योजनेतून वगळणार. पडताळणीमुळे महिलांची धाकधूक वाढली आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये लाभार्थी महिलांची संख्या दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी होती, तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये लाभार्थी महिलांचा आकडा दोन पॉईंट एक्केचाळीस कोटीवर आलाय.
हळू हळूहळू बरेच लाडक्या बहिणी त्या योजनेतून गाळल्या जातात. सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आहेत, निवडणुका संपलेल्या आहेत, बहिणींनी मतं दिलेली आहेत, पंधरा पंधराशे रुपये तीन तीन महिन्याचे त्यांना पोचलेले आहेत, पण आता पैसे नाही आहेत. त्याच्यामुळे जेवढं त्यांना हे ओझं कमी करता येईल तेवढं ते करतील.
माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये लाभार्थ्यांमध्ये घट कशामुळे झालेली आहे, थोडीफार जी घट झालेली आहे ते कशामुळे झालेली आहे की त्याच्यामध्ये नियम आहे की पासष्ट वर्षावरचं व्यक्ती चालणार नाही, फोर व्हीलर असलेली व्यक्ती चालणार नाही आणि अनावधानाने किंवा नजरचुकीने ह्या जर महिला भगिनी त्याच्यामध्ये आल्या असतील तर त्या कमी झालेल्या आहेत. जाणीवपूर्वक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबवण्याचा कुठेही हेतू हेतू नाही, ती आहे तशीच चालू राहणार आहे.
ते ते नियम बघितल्याच्या नंतर त्यांना जेव्हा कळतंय की आपल्याकडनं चूक झाली, ते स्वतःहून विड्रॉल होत आहेत. त्याच्यातनं कोणताही त्या निकषांमध्ये पात्र ठरलेला एकही लाभार्थी त्या योजनेपासून वंचित राहणार नाही.
लाडकी बहीण योजना आम्ही सगळ्यांनाच चालू करतोय असं सरकारने जाहीर केलं होतं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं, सगळ्यांनी घेतलं. महाराष्ट्रातलंच नव्हे तर बांगलादेशच्या महिलांनी या योजनेचा फायदा घेतला. सरकारला त्यावेळेस याच्यातले धोके आणि त्रुट्या का माहिती नव्हत्या?
लाडक्या बहिणींच्या पडताळणीचे संभाव्य टप्पे: एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी, बनावट कागदपत्रांद्वारे योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला, कुटुंबातील व्यक्तीला निवृत्तीवेतन तरी लाभ घेणाऱ्या महिला, अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला.
लाडक्या बहीण योजनेमध्ये जे निकष सुरुवातीपासून लावले होते त्याच निकषाच्या आधारे जर त्याचा कोणी गैरफायदा घेऊन पैसे जर घेतले असतील तर त्या संदर्भात राज्य शासनाच्या वतीनं निवेदन प्रकाशित करण्यात आलेलं आहे की अशा प्रकारे चुकीच्या मार्गाने जर कोणी पैसे घेतले असेल तर ते शासनाला परत द्यावे.
आठ दिवसात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची आता निकषानुसार पडताळणी सुरू झाली आहे. पहिला टप्पा चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू झाली. दुसरा टप्पा महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न खरोखरच अडीच लाखांपेक्षा कमी आहे का हे तपासले जाणार आहे. तिसरा टप्पा एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिला लाभार्थीची पडताळणी होणार आहे.